असं म्हटलं जातं, एखाद्या महान तपस्वी संतांनी जर आपल्याला उपदेश केला तर आपल्या जीवनाचं सार्थक होतं असं म्हटलं जातं. अशीच एक कथा मी भगवान गौतम बुद्धांच्या जीवनातली आपल्याला सांगणार आहे. एकदा भगवान गौतम बुद्ध एका गावामध्ये प्रवचन देत होते. त्या प्रवचनामध्ये जीवनाचं महत्त्व आणि जीवन कसं जगावं आणि शांतीचा मार्ग कसा असतो, त्यातून काय मिळतं या गोष्टीवर तिथल्या गावातल्या लोकांना भगवान गौतम बुद्ध उपदेश करत होते. प्रवचन संपल्यानंतर रात्री तिथून भगवान गौतम बुद्ध निघतात, तर त्या ठिकाणी गावातील लोक सांगतात की भगवान, तुम्ही ह्या मार्गाने जा, हा मार्ग जो दुसरा मार्ग आहे तो जंगलातून जाणार आहे आणि जंगलातून जाणारा मार्ग त्या जंगलामध्ये एक अंगुलिमाल नावाचा डाकू राहतो. तो तिथल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना मारून टाकतो, त्यांना त्यांची लुटपाट करतो आणि त्यांच्या हाताची एक करंगळी कापतो आणि आपल्या गळ्यामध्ये धारण करतो. त्याने आत्तापर्यंत 999 लोकांना मारलेलं आहे आणि त्यांच्या हाताची करंगळी कापून 999 करंगळी त्यांनी गुंफलेली आहे आणि त्याच्या गळ्यामध्ये घातलेली आहे. तर त्याला 1000 लोकांना मारण्याचं त्याचं पण आहे. तर त्यासाठी भगवान, तुम्ही या जंगलातून न जाता तुम्ही ह्या दुसऱ्या मार्गातून जा. तर भगवान गौतम बुद्ध त्यांचं ऐकत नाहीत. भगवान गौतम बुद्ध त्याच मार्गाने जाण्याचा हट्टही धरतात. सर्व लोकांना आश्चर्य वाटतं की आता भगवान गौतम बुद्धांचं काय होईल, कारण त्या जंगलातून जो रस्ता जातो त्या जंगलामध्ये अंगुलिमाल हा खूप मोठा डाकू आहे, तो तिथे राहतो आणि भगवान गौतम बुद्धांना तो मारून टाकेल. भगवान गौतम बुद्ध त्या रस्त्याने पुढे पुढे जंगलामध्ये जातात आणि थोड्या वेळामध्ये अंगुलिमाल कोणीतरी एक महात्मा येत आहे हे तो पाहतो आणि खूप खुश होतो की आज मी हा जो महात्मा येतो ह्याला मारून टाकेल आणि याला मारल्यानंतर माझे 1000 लोकांना मारलेलं जे पण आहे ते पूर्ण होणार आहे.
तो खुश होतो आणि भगवान गौतम बुद्ध जसे जसे त्याच्याजवळ येतात तसा तो भगवान गौतम बुद्धांच्या रस्त्यामध्ये येतो आणि भगवान गौतम बुद्धांना म्हणतो की तू या रस्त्यामध्ये जो आलेले आहात तुम्हाला मी आज मारून टाकणार आहे. आणि अंगुलिमाल भगवान गौतम बुद्धांना क्रूर असे क्रूरतेने बोलत राहतो, त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करतो, पण भगवान गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचं घाबरण्याचं काहीही दिसत नव्हतं. आणि मग अंगुलिमाल त्यांना विचारतो की तुम्हाला माझी आता भीती वाटत नाही का? मी तुम्हाला आता मारणार आहे, मग तुम्हाला भीती वाटत नाही का? तर भगवान गौतम बुद्ध म्हणतात की मला भीती नाही वाटली, कारण मला त्या जीवनाचं काहीही सुखदुःख नाही आहे. तर तू हे का करतोस, कशासाठी करतोस? तर मला तू मार, पण माझं एक काम कर. की बोला, तुमचं काय काम करू? अंगुलिमाल म्हणतात की हे समोरचं जे झाड आहे त्याचं पान मला तोडून घेऊन ये. तर अंगुलिमाल म्हणतो की एवढंच ना, त्या झाडाचं पान काय मी एका मिनिटात तोडून आणतो. अंगुलिमाल जातो आणि त्या झाडाचं जे पान आहे तोडून आणतो आणि भगवान गौतम बुद्धांना तो त्यांच्या हातात देतो की हे बघा, हे मी आता झाडाचं पान तोडलेलं आहे. तर भगवान गौतम बुद्ध बोलतात की ठीक आहे, खूप चांगलं केलंस, आता हेच पान ज्या झाडावरून तोडलं, ज्या ठिकाणी तोडलं त्या ठिकाणी परत चिटकवून ये. तर अंगुली महालाला आश्चर्य वाटतं, अरे झाडाचं तोडलेलं पान परत कसं चिटकेल? ते अजिबात चिकटणार नाही, ते आता मी तोडलेलं आहे. तर भगवान गौतम बुद्ध त्याला हेच सांगतात की जे पान तू तोडलेलं आहेस ते आता पुन्हा चिकटणार नाही, ते पुन्हा पुन्हा जोडणार नाही. तसंच तू ज्या लोकांना मारतोस ती लोकं पुन्हा जिवंत होतील का? नाही होणार. आणि ज्यासाठी तू ते करतोस ते तुला काही सार्थक होणार आहे का? त्यातून तुला काय मिळणार आहे का? तसंच तुझं आयुष्य हे असं व्यर्थ घालू नकोस. तुझ्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अर्थ राहिलेला नाही आहे. हे गौतम बुद्धांचे बोल ऐकून अंगुलिमाल थोडा शांत होतो आणि गौतम बुद्धांना शरण जातो. गौतम बुद्धांचे हे बोल ऐकून त्याच्या डोक्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रकाश पडतो आणि त्याच्या डोक्यामध्ये शांततेचा मार्ग येतो आणि गौतम बुद्धांना तो नतमस्तक होतो. त्यानंतर गौतम बुद्ध त्याला उपदेश करतात आणि गौतम बुद्धांच्या आश्रमामध्ये नेऊन अंगुली महालाला ते त्यांच्या आश्रमामध्ये अनेक दिवस ठेवतात. गौतम बुद्धांचं अनेक वेळा ते उपदेश ऐकत असतो अंगुलिमाल आणि आपल्या जीवनाचं गौतम बुद्धांचे अनेक प्रवचन ऐकून, त्यांचा मार्ग ऐकून तशा प्रकारे गौतम बुद्ध त्याचा जो उपदेश आहे त्याला सांगत असतात. आणि अंगुलिमाल हा त्यानंतर गौतम बुद्धांनी सांगितलेल्या मार्गावर म्हणजे शांतीच्या मार्गावर चालतो. ही एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. असं वाटतं की तुम्हाला नक्की आवडेल.